सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. भगवंत उद्धवास या अध्यायामध्ये भक्तीची साधने विशद करून सांगतात. तसेच या साधनांमुळे प्राप्त होणाऱ्या सिद्धी कोणत्या हे सांगताना ते म्हणतात की उद्धवा, एकूण 18 सिद्धी आहेत. त्यातील 8 सिद्धी श्रेष्ठ आहेत. जो माझ्या स्वरूपात स्थिर होतो त्यासच त्या प्राप्त होतात. जो मनाने, वाणीने, कर्माने देहाचे देहपण विसरून आणि भगवंत स्वरूपात रममाण होतो तोच ज्ञानरूप बनतो. त्यासमोर सर्व सिद्धी हात जोडून उभ्या राहतात. त्या सिद्धी कोणत्या ते पाहू. अणिमा, लघिमा, प्राप्ती, परकाया प्रवेश, अनुर्मी सिद्धी, दूरश्रवण, दूरदर्शन कळा, मनोजय, कामना सिद्धी, स्वच्छंद मरण, सूक्ष्म मात्रा, प्राकाश्य, ईशिता, वशिता, विजयसिद्धी, प्राकाम्य, कामसायिता. आता या सिद्धींची लक्षणे भगवंताने उद्धवास काय सांगितलेली आहेत ती आपण पाहू. क्षुधा, तृषा, शोक, मोह, जरा, मृत्यू या 6 उर्मी देहाला पीडा देत नाहीत ती प्रथम सिद्धी. जिच्या वेगाने माझे धर्म प्राप्त होतात ती वशिता. बसल्या जागेवरच दूरचे भाषण ऐकू येणे ती दूरश्रवण. बसल्या जागीच दूरचे पाहू शकतो ती दूरदर्शन कळा. कल्पना करू त्या ठिकाणी क्षणात जाता येणे ही मनोजय सिद्धी. जे रूप हवे ते धारण करता येणे ती कामना सिद्धी. आपले शरीर दूर ठेवून दुसऱ्याच्या शरीरात प्रवेश करता येणे ती परकाया प्रवेश सिद्धी. काळाला वश न होता आपल्या इच्छेने देह ठेवणे ती स्वच्छंद मरण सिद्धी. स्वर्गातील देवांप्रमाणे क्रीडा करणे ही नववी सिद्धी. भूत भविष्य वर्तमानाचे ज्ञान होणे ही त्रिकालदर्शी. दुसऱ्याचे मनोगत जाणणे ही एक सिद्धी आहे. शीत, उष्ण, सुख, दुःख इत्यादी द्वंद्वाने पराभूत न होणे ही देखील एक सिद्धी आहे. अग्नी, जल, विष यांचे स्तंभन करणे, कोणाकडूनही न जिंकले जाणे ही विजय सिद्धी. सूक्ष्मरूप धारण करणे ही लघिमा सिद्धी. जो भगवंताच्या स्तोत्रात्म्यात चित्त स्थिर करतो त्यास सर्व भोग प्राप्त होतात ती प्राकाम्य सिद्धी. जो शरीर व जीवाला आपल्या इच्छेप्रमाणे प्रेरित करण्याचे सामर्थ्य देतो ती ईशित्व सिद्धी. मनाला एकाग्र करून स्वाभाविक गुण प्रकट होतात ती वशिता सिद्धी. निर्मल मन ब्रह्मस्वरूपात स्थिर झाल्यावर प्राप्त होते ती कामवसायिता सिद्धी. अशा प्रकारच्या ह्या वेगवेगळ्या सिद्धी आहेत, त्या एकूण 18 आहेत. परंतु जेव्हा कोणीही जप किंवा तप करणाऱ्या व्यक्तीपुढे ह्या सिद्धी हात जोडून उभ्या राहतात तेव्हा त्यांना नाकारून जो माझ्या चरणांची शरणागती पत्करतो तो मोक्ष प्राप्त करतो. कारण या सिद्धी तात्पुरत्या असतात, परंतु माझ्या ठिकाणी एकाग्र होणे हे कायमस्वरूपी मोक्षाचे साधन ठरते. म्हणून जो ज्ञानी या सिद्धींच्या मागे लागत नाही तो मला प्राप्त करून घेतो. अशा प्रकारे उद्धवास भगवंतांनी 18 सिद्धींची लक्षणे या अध्यायामध्ये सांगितली आहेत.